धडगाव तालुक्यातील शासकीय आश्रमशाळा तलाई तालुका धडगाव जिल्हा नंदुरबार येथे शिकणाऱ्या अल्पवयीन विद्यार्थिनीवर शाळेच्या मुख्याध्यापकाने अधीक्षकाच्या सहमतीने वेळोवेळी लैंगिक अत्याचार केल्याचा गंभीर प्रकार उघडकीस आला आहे पीडित विद्यार्थिनी हिने दिलेल्या तक्रारीनुसार संबंधित मुख्याध्यापकाने तिला मारून टाकण्याची धमकी देऊन तसेच विविध प्रकाराची आमिषे दाखवून आपल्या कार्यालयात व क्रीडा स्पर्धेसाठी घेऊन जात असताना तिच्यावर बलात्कार केल्याचा आरोप आहे या प्रकरणी पीडितेच्या तक्रारीवरून दडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद क्रमांक दोनशे सतरा अब्लिक दोन हजार पंचवीस नवे बाल लैंगिक अत्याचार प्रतिबंध अधिनियम पॉस्को ॲक्ट तसेच भारतीय न्याय न्यायसंहिता विविध गंभीर कलमांखाली दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी संबंधित मुख्याध्यापक व अधीक्षक यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे या घटनेमुळे संपूर्ण परिसरात खळबळ उडाली असून शासकीय आश्रमशाळांमधील विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे सदर प्रकरणाचा पुढील तपास धडगाव पोलीस करत आहे सदर प्रकरण विषयी माननीय श्री पाडवी सामाजिक कार्यकर्ते व पीडित मुलींच्या कुटुंबियांनी न्याय मिळाला पाहिजे म्हणून मागणी केलेली आहे एका विषयावर बोलू इच्छितो एक गंभीर विषय आहे शासकीय आदिवासी आश्रम शाळा तलाई तालुका धडगाव जिल्हा नंदुरबार या शाळेतील इयत्ता आठवीत शिकणारी विद्यार्थिनी वर त्या शाळेतील मुख्याध्यापकांनी गैरवर्तणूक किंवा गैरकृत्य केलेले होते अशा संदर्भात एक विषय आलेला आहे आणि त्या विषयांवर धडगाव तालुक्यातील पोलीस ठाणे येथे गुन्हा देखील नोंद झालेला आहे अशा आश्रम शाळेतील विद्यार्थिनी वाऱ्यावर सोडलेल्या आहेत आश्रमशाळेतील आश्रम शाळेतील विद्यार्थिनीवर अन्याय होतोय हा कुठंतरी थांबला पाहिजे म्हणून मी शासकीय आदिवासी विभाग आयुक्त नाशिक मान्यवरांना विनंती करतो की आपण अशा विषयावर अंकुश आणण्यासाठी तत्पर कार्यवाही केली पाहिजे आणि असे कृत्य कुठंतरी थांबले पाहिजे म्हणून मी आपणा सदर मीडियाचा माध्यमातून बोलू इच्छितो धन्यवाद मीडिया प्रतिनिधी प्रदीप दहवतकर न्यूज शाहूराजे न्यूज धडगाव